नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आहे खूप धमाल आणि खूप मस्तीचा, कारण आपण आणलेला आहे कलिंगड आणि पार्थवीने एक छान असा ड्रेससुद्धा मागवला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे, पण एंडिंगला दाखवणार आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा आपण कलिंगड आणलेला आहे, तो कापायचा आहे आणि जास्तीत जास्त कलिंगड जयला आवडतो. तर कलिंगड आणल्यानंतर आपण काय काय रूल फॉलो करायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नंतर तुम्ही म्हणा कलिंगडाविषयी काय व्हिडिओ बनवणार आहे या, नाही तर कलिंगड आणल्यानंतर काय काय रूल फॉलो करायचे आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊया. तर
मम्मी लवकर कलिंगड काप.
अरे बाबा थांब, पहिल्यांदा आपण कलिंगड आणल्यानंतर लगेच कापायचं नसतो,
पहिला धुवायचं असतं.
पहिलं थोडं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं 1 तास किंवा अर्धा तासमध्ये. त्यानंतर जेव्हा आपण मार्केटमधून कलिंगड घेतो, मित्रांनो तुम्ही सुद्धा ऐका, तेव्हा पहिल्यांदा बघायचं अशा प्रकारे तयार झालेलं आहे की नाही, येलो कलरचा डाग आहे की नाही हे पहिल्यांदा बघायचं, कलिंगडाच्या वरती अशी शायनिंग आहे की नाही हे बघायचं,
त्याच्यातमध्ये हे असं काही.
म्हणजे काय काय येलो कलरचा डाग म्हणजे काय? तो
ते शेतात तयार झालेलं आहे ह्याची निशाणी आहे,
उन्हामुळं ते.
एक सेकंड, कापूसनी कलर निघते ते पण बघायला लागेल.
ते नंतर. पण पहिल्यांदा आपण कलिंगड घेताना चारी बाजूला हिरवा आहे तसं घ्यायचं नाही, हे असं येलो कलरचं डाग असलं म्हणजे शेतात हे कलिंगड शेतामध्ये तयार झालेलं आहे.
अच्छा,
आणि आणल्यानंतर लगेच कापायचं नाही, जर तुम्ही तसं लगेच कापलं तर तुम्हाला उलटी, जुलाब किंवा पोट बिघडण्याची शक्यता होऊ शकतात, उष्णता वाढते. पण आणल्या आणल्या आपण लगेच पाण्यामध्ये ठेवायचं 1 ते 1.5 तास. आता मी बराच 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, आता चांगल्यापैकी आपण कापू शकतो. चला जय, आता आपण कापूया, चला
जे खायला तयार आहे सगळं.
जय, हां चला. तर आता आपण कापताना कसं कापताना आपण असं नाही, असं कापायचं आहे.
माझ्या स्टाईलने कापतो.
हे म्हणजे आपल्या एरियामध्ये तयार झालेला कलिंगड आहे.
काही पहिले टेस्टिंग करण्यासाठी आलोच मी.
तर हे बघा किती लाल भडक आणि एकदम कणीदार वाटते, एकदम छान फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना,
आणि एक आणखीन टेस्ट करता म्हणजे बाहेरचे जे इंजेक्शन
एक सेकंड, पहिलं कलर निघतंय की नाही बघू.
मस्त छान असं कलिंगड.
छान आहे कलिंगड आणि कणीदार आहे, एकदम गोड असेल हे.
गोड.
जयला माहिती आहे, जयला कलिंगड विकायलाच ठेवायला पाहिजे.
जयला नको, जयला नको. हां, पण तो हातावर लागेल त्याला, नको नको.
इथून इथून काप, इथून काप, हो इथून काप, खालून काप.
हे बघा, हे असं पकडायचं.
एक सेकंड, एक सेकंड, एक टेस्ट नाही, पहिलं मी यूट्यूबवर बघितलं असतं ते
हा घे, चल जय, चल टेस्ट कर. काय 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 असतं
असतं हो.
आता जयने खाऊन दाख,
जय, कसं टेस्ट आहे? मस्त आहे.
तुम्ही पण बघा,
वाव.
लाल भडक छान असं कलिंगड. कशी टेस्ट आहे? छान आहे. आता मी थोडंसं खाऊन दाखवतो तुम्हाला.
एकदम गोड आणि रसवाळा छानच आहे एकदम. आजचा कलिंगड एक नंबर आहे.
Dum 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 dum. Dum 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 dum.